घडून येईल इच्छापूर्ती, प्रयत्न हवेत सोबती. हरलात तरी चालेल, परंतु जिंकणारा म्हणाला पाहिजे की हा खेळ आयुष्यातील सर्वात विशेष खेळ होता. ही बाब वृषभ राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. तुम्ही हरलात तर काही हरकत नाही, मात्र तुम्ही जिंकण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणे खूप गरजेचे आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण एप्रिल 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण वृषभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा राहील हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. वृषभ राशीचे स्वामी शुक्रदेव या काळात तुमच्या लाभस्थानात विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे ते उच्च अवस्थेत आहे. त्यांच्या या स्थितीचा अर्थ म्हणजे तुम्ही इच्छा व्यक्त करावी आणि ईश्वराने तथास्तु म्हणावं असा हा कालखंड आहे. अर्थात त्याच्या जोडीला परिश्रम देखील आवश्यक आहे. याशिवाय जीवनात काहीही प्राप्त होऊ शकत नाही. राशी स्वामी जेव्हा इच्छापूर्तीच्या स्थानात असतो तेव्हा तो तुमच्या सर्व इच्छांची पूर्तता करीत असतो. विशेष बाब म्हणजे महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तुमचे चतुर्थेश त्यांच्या युतीत आहे. राहू, ज्याला आपण 21व्या शतकातील महत्त्वपूर्ण ग्रह म्हणतो किंवा 21व्या शतकाचा राजा म्हणतो, तो देखील तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे. लाभस्थानात जेवढे जास्त ग्रह असतात लाभप्राप्तीच्या संधी वाढत असतात. हे कमी की काय, तर 23 एप्रिल रोजी मंगळ ग्रह देखील तुमच्या लाभस्थानात येणार आहे. त्यामुळे या महिन्यात भरभरून लाभ प्राप्त करणं, इच्छापूर्ती होणं हे या महिन्याचं तुमच्यासाठी वैशिष्ट्य सांगता येईल. या काळात त्याच पद्धतीने तुमचं व्यक्तिमत्व देखील विकसित होणार आहे, म्हणून त्या काळाचा तुम्ही सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. बुधदेव या काळात तुमच्या व्ययस्थानातून प्रवास करीत आहे. 9 एप्रिल रोजी ते तुमच्या राशीत प्रवेश करतील. अर्थात महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमच्यासाठी खर्चाचे विविध योग निर्माण होतील, तर दुसऱ्या आठवड्यापासून तुमच्यासाठी लाभाच्या संधी निर्माण होतील.
या काळात तुमची क्रिएटिव्हिटी वाढेल, तुमची कलेची आवड वाढेल. नैसर्गिकरित्या एखादं वेगळं, चांगलं, उत्तम कार्य करणं अशी तुमची मनोकामना तयार होईल. कोणतंही काम करत असताना अगदी मनापासून आणि आवडीने तुम्ही ते कार्य कराल, त्यातून तुमची बुद्धिमत्ता अधिक प्रगल्भ होणार आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभाचा म्हणता येईल. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा महिना बऱ्यापैकी परिश्रमाचा राहील, उत्तम क्रिएटिव्हिटी करण्याचा राहील, कर्माचा राहील, सोबतच थोडासा आळसाचा देखील राहील, कारण तो तुमचा स्थायी भाव आहे. अगोदर खूप परिश्रम करणं आणि एकदम निवांत बसणं हा तुमच्या आवडीचा उद्योग असतो. त्यानुसार या काळात तुम्ही निवांत आराम देखील करणार आहात. ही बाब आधीच लक्षात घेऊन या काळात जास्तीत जास्त परिश्रम करावे, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा महिना अत्यंत सकारात्मक म्हणता येईल. गुरुदेवांची शुभ दृष्टी तुमच्या चतुर्थ स्थानावर आहे. त्याचवेळी तुमचे चतुर्थेश लाभस्थानात बसलेले आहेत. तुमच्या पत्रिकेसाठी राजयोगकारक असलेले शनिदेव कर्मस्थानात विराजमान असून शशराजयोग निर्माण करीत आहे. तेथून त्यांची दृष्टी तुमच्या चतुर्थ स्थानावर आहे. त्यामुळे वास्तूचे शुभयोग, वास्तू नूतनीकरण करण्याचे योग, वाहन घेण्याचे योग, असलेल्या वाहनातून लांबचा प्रवास करण्याचे योग, घरातील सुखशांती अशा अनेक शुभ बाबी तुमच्यासाठी निर्माण होत आहे. म्हणून या काळाचा लाभ करून घ्यावा. शिक्षण, संतती, प्रणय या सर्व दृष्टीने विचार केला असता वृषभ जातक या महिन्यात सुरुवातीला शिक्षणासाठी, आपल्या संततीसाठी मोठा खर्च करणार आहे. अर्थात इथे वयानुसार बघावं, म्हणजे तुम्ही विद्यार्थी असाल तर तुम्ही आपल्या शिक्षणासाठी खर्च कराल, तसंच तुम्ही पिता किंवा माता असाल तर आपल्या संततीच्या शिक्षणासाठी मोठा खर्च कराल. महत्त्वाची बाब म्हणजे हा खर्च तुमच्यासाठी लाभदायक देखील राहील. त्या शिक्षणातून तुमची प्रगती घडताना दिसत आहे. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देतील. विवाह जुळण्याचे योग आता आहेत, मात्र प्रत्यक्ष विवाह होण्याचे योग मे महिन्यानंतर तुमच्यासाठी तयार होतील हे लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता या काळात तुमचं आरोग्य उत्तम राहील. हितशत्रू स्वतःच माघार घेतील. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल आणि त्यात तुमची बाजू योग्य असेल तर या काळात तुम्हाला सकारात्मक परिणाम प्राप्त होण्याच्या संधी वाढून मिळत आहे. स्पर्धा परीक्षांना तुम्ही बसलेले असाल त्यात तुम्हाला भरभरून यश मिळेल. कलेच्या क्षेत्रात तुम्ही अभ्यास करीत असाल त्यातही तुमचं नाविन्य आणि यश दिसून येईल. थोडक्यात या सर्व दृष्टीने तुमच्यासाठी लाभदायक आहे, त्याचा सदुपयोग करायला हवा.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या वृषभ जातकांसाठी हा महिना प्रचंड प्रगतीचा, लाभदायक आर्थिक लाभ देणारा म्हणता येईल. तर व्यावसायिक जातकांसाठी हा महिना परिश्रमाचा राहील. महिन्यातील पहिले 3 आठवडे तुम्हाला परिश्रम करावे लागतील. शेवटच्या आठवड्यात त्यातून तुम्हाला लाभ प्राप्त होईल. थोडक्यात नोकरी करणाऱ्या जातकांसाठी हा महिना लाभाचा तर व्यावसायिक जातकांसाठी परिश्रमातून लाभाचा म्हणता येईल. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी भरलेला आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्य शनिदेव कर्मस्थानात बसून शशराजयोग निर्माण करीत आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत मोठा राजयोग मानला जातो. या राजयोगामुळे तुमचा व्यवसाय समृद्ध होतं, कर्म समृद्ध होतं, तुमच्या कार्याला भव्यता प्राप्त होते. त्यामुळे त्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. त्यानंतर दुसरा मोठा शुभसंकेत म्हणजे लाभस्थानात राशी स्वामी स्वतः उच्चीचे झालेले आहेत. यापेक्षा मोठा शुभसंकेत दुसरा कोणता असू शकत नाही. तसंच राहूसारखा पापग्रह तुमच्या लाभस्थानात बसलेला आहे. त्याला लाभस्थान विशेषत्वाने मानवतं, त्यामुळे तो देखील एक मोठा शुभसंकेत आहे. अशा अनेक शुभसंकेतांनी हा महिना तुमच्यासाठी परिपूर्ण भरला आहे आणि त्याचे शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होणार आहेत. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या कर्मस्थानात विराजमान आहे. निसर्ग कुंडलीतील कर्मस्थानाचं स्वामित्व देखील त्यांच्याकडे आहे. अर्थात शनिदेव कर्मस्थानात तुम्हाला कर्मप्रधान बनवतात. कोणत्याही फळाची अपेक्षा न करता कर्म कसं करावं हे शिकवतात. त्यामुळे साहजिकच हा महिना तुमच्यासाठी मोठ्या कर्माचा राहील. त्यातून योग्य तो लाभ तुम्हाला प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात येणारा प्रत्येक ग्रह लाभ प्रदान करण्यासाठी तिथे येत असतो. या महिन्यात रवी, शुक्र, राहू, नेपच्यून, 23 एप्रिल नंतर मंगळ असे भरपूर ग्रह तुमच्या लाभस्थानात मोठी गर्दी करणार आहे. अर्थात लाभाच्या या अनेक संधी या काळात तुमच्यासाठी निर्माण होतील, त्याचा योग्य उपयोग करून घ्या. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी या महिन्यात खर्चाचे अनेक योग निर्माण होतील. त्यात प्रामुख्याने कौटुंबिक कारणासाठी तुम्ही मोठा खर्च कराल, तसंच नोकरी व्यवसायासाठी तुम्ही प्रवास कराल. काही खर्च हॉस्पिटलवर होईल. सगळ्यात जास्त खर्च तुम्ही हौसमौज आणि प्रवास यावर करणार आहात. महत्त्वाची बाब म्हणजे त्यातून तुम्हाला आनंद प्राप्त होईल, म्हणून खर्चाचा अधिक विचार करू नये.
दररोज सकाळी एक नवीन दिवस उजाडतो, त्यानंतर रात्र होते. म्हणजे दिवसामागून रात्र आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस हे निसर्गाचं चक्र आहे जे मनुष्य जीवनाला लागू आहे. त्यामुळे कधीही येणारा प्रत्येक दिवस हा कोणासाठीही कधीही एकसारखा नसतो. काही दिवस शुभ तर काही दिवस ताणतणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी या महिन्यातील 5, 13 आणि 23 हे दिवस शुभ तर 2, 11 आणि 20 हे दिवस तणावाचे, संघर्षाचे राहतील. ही बाब लक्षात घेऊन कामांचं नियोजन करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. या उपायांमध्ये क्रिस्टलचा देखील समावेश आहे. त्यानुसार एप्रिल महिन्यातील उपायांचा विचार केला असता वृषभ जातकांसाठी हेमेलाइट ब्रेसलेट परिधान करण्याचा उपाय सूचित करण्यात येत आहे. सत्याची जाण आणि अध्यात्माची गोडी वाढवणारा असा हा क्रिस्टल आहे. असं मानलं जातं की हेमेलाइट ब्रेसलेट आध्यात्मिक आणि भावनिक उपचारांवर प्रभाव दाखवणारा हिरा आहे. हे ब्रेसलेट परिधान करणारा व्यक्ती पृथ्वीशी नातं जोडत असतो, म्हणून त्याला जमिनीशी जोडलेलं रत्न असं म्हटलं जातं. व्यक्तीचं नातेसंबंध सुधारतात, अधिक घट्ट होतात, त्याला आंतरिक आनंद मिळतो, ताणतणावापासून मुक्ती मिळते, क्षमता विकसित होतात, मनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यासाठी पाठबळ मिळतं. हे क्रिस्टल अध्यात्माची गोडी निर्माण करतं, व्यक्तीला सत्याची जाणीव होते, नकारात्मक ऊर्जा कमी होते, शांत प्रेमळ चांगल्या संबंधाची अनुभूती मिळते, ज्ञान व स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते, असा अनेकांचा अनुभव आहे. त्यामुळे या क्रिस्टलचा आपण देखील अनुभव घेऊ शकता. शेवटी अनुभव हीच खात्री असते. सदर ब्रेसलेट शुक्रवारी शुक्रदेवांच्या होऱ्यामध्ये हिमकुंद मृणालाभम दैत्यान्न परम गुरुम सर्वशास्त्र प्रवक्तारम भार्गवम प्रणमाम्यहम हा मंत्र 11 वेळा म्हणून परिधान करावे. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी एप्रिल 2024 कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ या चॅनलवर अपलोड केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.